पाठवले मला.
नाही, त्याच्यावर जा की यूट्यूबवर. हॅलो. सगळं ग्रुपला टाका.
हो, आले का बघतो मी. आता अडचण आहे.
हॅलो.
काय होय?
यूट्यूब होय आपलं. हॅलो. या ठिकाणी सर्व हां सर्वांना कळविण्यात येते की लवकर लवकर
हम्म, काय करायचं?
लिंक शेअर करा. अचानक तात्काळमध्ये लाईव्ह येण्याचं कारण एक आहे की TAIT परीक्षा सध्या महाराष्ट्रामध्ये जे अवकाळी वादळाचा वारा आणि पाऊस भडीमार चालू आहे पावसाचा, त्या संदर्भात या ठिकाणी महाराष्ट्रभर सध्या अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मराठवाडा असो, विदर्भ असो, पुणे, मुंबई, कोकण किनारपट्टी, कोकण, पश्चिम महाराष्ट्र अतिशय मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस होत आहे. रस्त्यावरच्या गाड्या वाहून जात आहे आणि त्या ठिकाणी आता शिक्षण परिषदेनं विद्यार्थ्यावर हे पहा, पाठीमागं पाऊस चालू आहे आता, म्हणून मी तात्काळ लाईव्हला आलेला आहे. तर शिक्षण परिषदेना, आयुक्त साहेबांना आणि शिक्षण मंत्र्यांना कळकळीची विनंती आहे की हे जो चार दिवस पावसाचे आहेत, माझ्या मते हे पहिला जो टप्पा आहे परीक्षेचा सत्तावीस ते तीस तारखेदरम्यानचा, तो पुढे नेऊन दोन तारखेपासून दहा तारखेपर्यंत जर पेपर घेतले तर सर्वांचे व्यवस्थित पेपर होतील. आता उद्या सेंटरला जावं कसं, ही सर्वात मोठी बाब विद्यार्थ्यासमोर येऊन ठेपलेली आहे. विद्यार्थी अतिशय मोठ्या प्रमाणात मनस्तापाला सामोरे जात आहे. पुलच्या पुलं वाहून जात आहेत, रस्तेच्या रस्ते वाहून जात आहेत, गाड्या वाहून जात आहेत महाराष्ट्रात. आणि एवढी मोठी आपत्तीजन्य परिस्थिती आल्या नेटवर्क नेटवर्कचा विषय होतो. परीक्षा ही विषय होतो. परीक्षा ही चार दिवसासाठी ही चार दिवसासाठी हम्म सर करंट लावा लावा. तर सर्व महाराष्ट्रात टेटधारकांना विनंती आहे की आपण एक दादा भुसे साहेबाचा नंबर शेअर केला जाईल ग्रुपवर, त्यांना टेक्स्ट मेसेज करा, कारण ही संधी दुबार नाही, दुसऱ्यांदा नाही. यात सर्वांना परीक्षा देता आली पाहिजे. कारण आता आमचे सेंटर तर स्थानिकला आहेत, आमच्याकडे गाड्या आहेत, सगळेच आहेत, आम्ही जाऊन परीक्षा देऊ. मात्र काय आम्ही जाऊन परीक्षा देऊ. मात्र काही गरीब विद्यार्थी ते गावात राहतात, चार वर्षानंतर परीक्षा आली, त्यांना या तीन वर्षानंतर आलेल्या परीक्षेमध्ये संधीचं सोनं करायचं आहे, त्यांच्या आपण सोबत राहायला पाहिजे. कारण पुणे मुंबई हाय अलर्ट जारी केलेला आहे. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी सेंटर आलं, त्यांना जायचं कसं, ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. काही ठिकाणी पाऊस कमी होईल त्या ठिकाणी परीक्षा आपण देऊ शकतो, मात्र या परीक्षेपासून एकही विद्यार्थी वंचित राहू नये, कारण त्याचे स्वप्न या परीक्षेत दडलेले आहेत. त्याचेच नाही तर त्याच्या कुटुंबाचे, त्याच्या आईवडिलांचे, भावांचे, बहिणींचे किंवा पती. आवाज येतोय का सर्वांना? हॅलो, आवाज येतोय का? कमेंट्स करा. लवकर लवकर कमेंट्स करा, आवाज येतोय का? थोडं नेटवर्कचा इश्यू चालू असल्यामुळं मध्ये मध्ये एक दोन कॉल आले, त्याच्यामुळं लाईव्ह कट झालं होतं. त्यासाठी लाईव्हला जे आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे, आवाज येतोय का तात्काळ कळवा.
आवाज येतोय का? लवकर कळवा, कमेंट्स करा लवकर. आवाज येतोय का? आवाज येतोय का? सर्वांना मी विनंती करतो की लवकरात लवकर आवाज येतोय का कमेंट्स करा. हां, thank you Govind Kadam sir. तर सर्व जे काही लाईव्हला आहेत त्यांना विनंती आहे की तात्काळ लिंक जेवढी होईल तेवढी शेअर करा, कारण राज्यामध्ये सध्या आपत्तीजनक परिस्थिती आलेली आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना उद्याच्या परीक्षेला पोहोचण्यासाठी कुठलेच साधनं नाहीत आणि अवकाळी पाऊस झोडपून काढत आहे. तीन वर्षानंतर आलेली टेट परीक्षा या परीक्षेपासून मुकण्याची परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. अनेक जिल्ह्यामध्ये नदी नाले वाहून रस्ते तुटल्या जात आहेत, संपर्क तुटल्या जात आहे. तर अशा परिस्थितीमध्ये परीक्षेला जावं कसं, ही सर्वात महत्त्वाची बाब विद्यार्थ्यांसमोर येऊन ठेपलेली आहे. तरी माझी विनंती आहे कळकळीची, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब आणि शिक्षण आयुक्त साहेब राजेंद्र सिंह या दोघांनाही विनंती आहे की तात्काळ या आपत्तीजनक परिस्थितीला आपण तोंड देऊन या विद्यार्थ्यांच्या बाजूने उभं राहण्याची गरज आहे. कारण एक जरी विद्यार्थी आपल्या स्वप्नापासून दूर गेला तर त्याच्या कुटुंबाच्या सगळ्या स्वप्नाचा चक्राचूर होत आहे. त्याच्यासाठी सर्वांनी माझ्या मते दादाजी भुसे साहेबाला टेक्स्ट मेसेज केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आता ही राज्याची आपत्तीजनक परिस्थितीमुळे सत्तावीस ते तीस तारखे दरम्यान जे पहिला टप्पा परीक्षेचा होत आहे तो टप्पा उचलून डायरेक्ट पाच ते दहा दरम्यान परीक्षा घेण्याची विनंती केली पाहिजे आणि शिक्षण विभागाने ते देखील मान्य करून विद्यार्थ्यांच्या बाजूनं उभं राहून याच्यातला एकही विद्यार्थी या स्वप्नापासून दूर गेला नाही पाहिजे, याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. मंत्री आणि शिक्षण विभाग यांचं कामच हे आहे की विद्यार्थ्यांना न्याय देणे. तर अशा आपत्तीजनक परिस्थितीमध्ये विद्यार्थी पुण्या, मुंबई, अशा सेंटरच्या ठिकाणी कसे पोहोचू शकतील? नागपूर असे बऱ्याच विद्यार्थ्यांचे पंचवीस ते तीस टक्के विद्यार्थ्यांचे सेंटर जिल्ह्याच्या ठिकाणी न येता आधार जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे बाहेर ठिकाणी एक्झाम सेंटर आलेले आहे. तर विचार करण्याची गोष्ट आहे, कारण ते विद्यार्थी आता अशा पावसामध्ये आता झोडपून काढत आहे. बाहेर बाहेर पाऊस चालू आहे म्हणून मी आतमध्ये या ठिकाणी लाईव्ह येण्याचं काम करतोय, लाईव्ह येतोय. याचं कारणच एक आहे, मी मागच्या महिन्यापासून यूट्यूबला सुद्धा नव्हतो, कारण ज्या परीक्षा होत आहेत ते होणंही महत्त्वाचं होतं. मात्र अशा आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये परीक्षा घेणं उचित नाही. तर चार ते पाच दिवसाचा जर वेळ दिला, ही चार पाच दिवसाची जी आपत्तीजन्य परिस्थिती आहे या परिस्थितीतून पुढं जर एक्झाम नेली तर निश्चितच महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचे स्वप्न या परीक्षेमध्ये जे गुंतलेले आहे ते स्वप्न निश्चित साकार होतील. कारण एकही विद्यार्थ्यांचं जर स्वप्न याच्यातून भंगलं तर ते महापाप होईल. कारण जे होतकरू अभ्यासू विद्यार्थी आहेत आणि त्यांना जर एक्झाम देता नाही आली तर त्याला पुढचे दोन तीन वर्ष तरी आपण टेट काढत नाही, दीड दीड वर्ष दोन दोन वर्ष shikshakbharti कंप्लीट होत नाही. त्याच्यासाठी ठिकाणावर आपण तात्काळ स्थिती जाहीर करून तात्काळ जे सत्तावीस ते तीस तारखेदरम्यानचा पहिला टप्पा आहे चार दिवसाचा, तो पुढं लोटून सहा ते नऊ तारखेदरम्यान जर नेला तर निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय मिळू शकतो. अन्यथा विद्यार्थ्यांच्या स्वप्नाचा चकनाचूर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी देखील पोस्टपोन करण्यासाठीच चालू आहे आणि हे मुद्द्याचंच बोलतोय. हा मुद्द्याची भोवताल जी परिस्थिती निर्माण झाली ती असं काही मला दुसरं बोलायचं नाही, कारण मुद्द्याचा विषय हा आहे की आपत्तीजनक परिस्थिती झाल्यामुळं परीक्षा पोस्टपोन झाली पाहिजे आणि सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी आता तात्काळमध्ये दादाजी भुसे साहेब, मी आणि कांबळे सर, तुषार सर चर्चा करून तयार करू आणि आपल्या सर्वांना फॉरवर्ड करू. तो मॅ एस एम एस आपण मेल करावा शिक्षण विभागाला आणि तोच मॅसेज दादाजी भुसे साहेबांना, शालेय शिक्षण मंत्री, त्यांना देखील आपण टेक्स्ट करावा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांना देखील आपण मेल आणि टेक्स्टच्या माध्यमातून विनंती करून पाहू. जर ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी निर्णय जर घेतला तर अतिशय स्वागतार्ह राहणार आहे. मात्र ज्यांचे उद्या सकाळी मॉर्निंगला पेपर आहेत त्यांनी पेपर होणार नाही, पुढे जाईल या भ्रमामध्ये राहू नये, कारण हे गेंडीच्या कातडाचं सरकार आहे, यांना कुठल्याच भावना नाही. त्यासाठी आपला पेपर मिस होऊ नये याची देखील दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे. मंत्री, मुख्यमंत्री आपल्या बाजूने नसतील तर आपला आत्मविश्वास तुटू देऊ नका. तुम्ही स्वतः तुमच्या बाजूने राहा आणि उद्याच्या पेपरला हजेरी लावण्याचं काम करा. हा होता होईल तेवढा प्रयत्न करू आपण. जर उद्या सकाळीपर्यंत पत्र निघालं तर ठीक, अन्यथा पेपरला सुद्धा ज्या परिस्थितीमध्ये जाता येईल त्या पद्धतीनं आपलं नियोजन करावं आणि पेपर द्यावा. पेपर कोणीही चुकवू नका, कारण दोन दोन वर्ष पेपर होत नाही. त्यासाठी पोस्टपोन करण्यासाठी खूप सर्वतोपरी आता ह्या येत्या अर्ध्या तासामध्ये पुरी ताकद लावली एस एम एसमध्ये सहभागी व्हावं एवढीच मी विनंती करतो. आणि थोड्याच वेळामध्ये एस एम एस आपल्याला प्राप्त होईल. त्या एस एम एसच्या माध्यमातून आपण टेक्स्ट, ईमेल या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून शिक्षण विभागाला कळवून देऊ की महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती, आपत्तीजनक परिस्थिती ही नैसर्गिक आहे, ही कोणी घडवून आणलेली नाही. मात्र याला तोंड देण्यासाठी तुम्ही विद्यार्थ्याच्या बाजूने उभे राहा अशा पद्धतीची आपण विनंती करू. आणि सत्तावीस ते तीस तारखेच्या दरम्यान जो पहिला टप्पा आहे परीक्षेचा, तो जो पाचच्या नंतर म्हणजे सहा, सात, आठ, नऊ म्हणजे पुन्हा नंतर जर चार दिवस नेऊन ठेवला तर काही हरकत नाही. अशा पद्धतीची आपण विनंती करू. ऐकले ठीक, अन्यथा आपण सर्वांनी परीक्षा देण्यासाठी सज्ज राहावं. उद्या ज्यांचे पेपर आहेत त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहे. जड अंतःकरणानं शुभेच्छा देतोय, कारण उद्याची आता तुमची जाण्याची जी मनस्थिती आहे खूप नाजूक आहे, खूप अवघड आहे. मात्र हिंमत करून आपण याच्याशी दोन हात करून परिस्थितीशी निघायचं आहे आणि परीक्षेला जायचं आहे. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जा.